मित्रांनो नमस्कार. बघा, आज शरद पवार साहेबांच्या डोक्यामध्ये काय चालतंय हे कुणालाच कळत नाही आणि ते कळण्यासाठी फडणवीसांना शंभर वेळा जन्म घ्यावा लागेल किंवा शंभर जन्म त्यांना कळणार नाही असं संजय राऊत म्हणतात. मग आता या ठिकाणी प्रश्न असा पडतो की संजय राऊत हे प्रवक्ते शिवसेनेचे आहेत की राष्ट्रवादीचे आहेत? नेमकं हे बाजू कुणाची घेतात नेहमी ते कळतच नाही. एकीकडं उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदावरून थोडं ते नाराज आहेत, ते यांच्यासोबत मिसळत नाहीत, पण अशाच वेळेस संजय राऊत नेहमी चापलूसी करतात शरद पवारांची. या ठिकाणी लोकांच्या मनावर संशय येतो आणि शंका त्याची येते की हा माणूस पवाराचा आहे की उद्धव साहेबांचा आहे, हा एक प्रश्न सर्वसामान्यांना पडतो या ठिकाणी. आणि त्यामध्येच पवारांच्या डोक्यात काय आहे हे फडणवीसांना कळण्यासाठी कळणार नाही. ते जन्म शंभर जन्म. अहो, पवार साहेबाच्या कुठे किती किडी आहेत ते हळूहळू पूर्ण महाराष्ट्राला कळत आहेत. त्यांचा पहिला किडा नाईन्टीन नाईन्टीन फोरमध्ये वळवळला होता, त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण अजून सुद्धा मिळत नाही. हा समाज अजून सुद्धा वंचित आहे. हा पहिला किडा होता. आणि दुसरा तर तो वारंवार होताच, पण आता सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत, सर्वसामान्यापर्यंत ह्या गोष्टी पोहोचतात. आता ज्ञानेश नावाचा इसम माणूस यांच्या समोर थांबून बोलतोय की श्रीराम हा देव नाही, याची लायकी नाही, स्वामी समर्थ हे तो बोलतोय तो, म्हणजे स्वामी समर्थ श्रीराम हे दैवत नाहीत आणि हेच हिंदू आहे, म्हणजे हिंदू धर्म काहीच नाही. तो व्यक्ती स्पष्ट बोलतो हिंदू काहीच नाही. याचा अर्थ समजतंय पवार साहेब काय आहेत ते कळायला आम्ही काही चुत्या नाही, येडे नाही. पण या ठिकाणी विषय असा येतो की यांचं म्हणणं काय, डोक्यामध्ये नेमकं चाललंय काय, ते कुठली प्लॅनिंग करतात, काय करतात मला कळणार नाही. त्यांनी आतापर्यंत प्लॅनिंग केली कोणती? त्यांची जर त्यांचा हिस्ट्री बघितली पूर्ण, एक जातीय भांडणं लावायचं काम त्यांनी केलेले आहेत असे raj thackeray म्हणतात. आणि ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी आली नव्याण्णव मध्ये, तेव्हापासून जातीय दंगली वाढल्या, जातीय तेढ वाढले हे ते म्हणतात. पण यांच्याविषयी बाजू घेताना मला हे संजय राऊतच पुढे का नाही, कुणी राष्ट्रवादीमध्ये नाही का? बघा, आता या संजय राऊतांना लोकांनी घेतले फायलवरती आणि यांना लोक काय म्हणले तुम्ही बघा एक वेळेस. आपण एक कमेंट वाचूया. आता एक चॅनल आहे अरुणोदय महाराष्ट्र नावाचं, हे लिबरल चॅनल आहे आणि हे चॅनल फक्त यांचेच व्हिडिओ दाखवतं आघाडीचे. आता यात त्यांनी पोस्ट केली होती की पवारांच्या डोक्यात काय आहे हे फडणवीसांना जन्म जन्म कळणार नाही. आता आपण बघूया नेमकं लोक त्यांना काय बोलले ह्या त्यांच्या कमेंटवरती संजय राऊतांनी केलेल्या फडणवीसांना शरद पवारांची बाजू घेऊन.
आता पहिली कमेंट आहे, राऊत साहेबांना एका जन्मात कळाले पण गेले आणि त्या पणला एकशे पंचवीस लाईक आहेत आणि परत त्यामध्ये कमेंट आहेत. त्यामध्ये कमेंट आहेत, डोक्यात और डोक्यात काय असेल तर गुरुजी का प्यार मिला है लगता राऊत को, तो रात्री शरदचा तोंडात घेतो का? हे बघा, एक नंबर भाई, हे आहेत कमेंट काही त्या पहिल्या ह्याच्या. पुढलं ऐकून घ्या. पवारांच्या डोक्यात मविआ मधून हळूहळू उबाठा बाहेर कसे एकटे पडतील याची जबाब खबरदारी घेतली पाहिजे हे आहे. पुढली कमेंट आहे, एनसीपी पक्ष पवारांचा फोडला हे पवार यांना कळले का? आणि तुमच्या उद्ध्वस्तला तरी कुठे समजलं? केला ना काकांनी गेम चांगला. पुढली कमेंट बघा, डोक्यात राहू द्या मग, जोक आहे राऊतचे मस्त. तुम्हाला तर सोबत राहून देखील कळला नाही. पुढली कमेंट आहे. पुढली कमेंट आहे, योबीला कळले लवकर. त्या पुढली कमेंट आहे, अहो साहेब त्याच्या मनात तुम्हाला आणि उद्धवला तरी कुठे समजले? बाळासाहेबांना कळाले होते म्हणून बाळासाहेब राजकारणात तरी पवारांपासून लांब होते. तुम्हाला कळाले असते तर तुमचा शिवसेनेची ही अवस्था झाली नसती. त्याच्या पुढली कमेंट आहे, उद्धवला सोडून शरद पवारला मालक बनवले का? तुझ्या डोक्यात काय आहे मेंदू की भजी, ते सर्व देशांनी आणि मराठी जनतेने बघितलेलं आहे. पुढलं, एकदम बरोबर साहेब, ठाकरेला संपवलं शरद पवारनी, समोर तर बघ अजून खूप काही पडलं आहे, आता फक्त काँग्रेस. <clears throat> आता बघा, चुकून उलट बोललात आपण राऊत. पुढली कमेंट आहे, अरे तो उद्धव ठाकरेला मातीत मिसळून मोकळा झाला, जरा लाज धर. त्याच्या पुढली कमेंट आहे, संजय चक्रम झाला आहे, तुला ऍडमिट करावे लागेल. पुन्हा, वाकडी घाण महाराष्ट्राच्या राजकारणात संपवावी ही श्रीची इच्छा. आता बघा काय पण कमेंट सोडलेत मध्ये. आता पुढलं बघून घ्या, भ्रष्टाचार करून किती पैसा पोरीला कमवायचा. या पुढली कमेंट आहे, संजय राऊत तुम्हालाच कळणार शरद पवारच्या मनात मनात काय आहे, या वर्षी तुम्ही युतीच्या पार्टीचा मुख्यमंत्री होणार नाही. फडणवीस परवडला पण तुझा काका आणि उबाठा नको. बाळासाहेबांची जुनी भाषणं विसरला, गजनी गजनी कुठला. अरे पवारांना शिवसेना संपली संपवायची होती आणि ती त्यांनी संपवली, पण तुम्हाला कळलं पण नाही उद्धवा. आता पुढली बघा कमेंट, शरदची पाठ राखीन.
आणि बरोबर संजू काका, खूप कमेंट आलेल्या. म्हणजे लोकांना लोकांना या दरिंद्राविषयी असं आता कळायला लागलंय की नेमकं सरड्याची जे झाप असते ते कुठपर्यंत असते, सरडा आपली झेप कुठपर्यंत घेऊ शकतो हे जनतेला कळतंय. आता जनता वेडी राहिली नाही. आता शरद पवारांचं राजकारणाचं कर्तृत्व काय आहे हे जनतेनं महाराष्ट्रानं बघितलंय. आता आमच्या लहानपणी किंवा आम्ही यायच्या पूर्वीही ते राजकारणामध्ये होते, पण या ठिकाणी मी म्हणेल की शरद पवार निस्वार्थी माणूस नाहीत, निस्वार्थी माणूस नाहीत. कारण काय, त्या माणसानं आपली हयात राजकारणामध्ये घातली, पण तो आपला पक्ष वाचवू शकला नाही, आपलं चिन्ह वाचवू शकला नाही आणि आपलं नाव सुद्धा पक्षाचं वाचवू शकला नाही. तो म्हणून म्हणतो मी, शरद पवार हे स्वार्थी नाही, ते निस्वार्थी आहे. त्यांनी सर्व सोडलं, निस्वार्थी सोडलं सगळं. मग आता ह्या शरद पवारांची पाठराखण संजू बाबा करत आहे. म्हणजे सकाळी नऊचा भांडूपचा वाजणारा भोंगा असं ते नाव आहे, ते करतायत की शरद पवारांच्या डोक्यात काय आहे ते कुणाला कळत नाही. बाबा तुम्हाला कळलं पाहिजे ते, आम्हाला नाही. आम्हाला कळून देण्याचं काहीच नाही. आम्ही राष्ट्रवादीला पूर्वी मानायचो, कधीपर्यंत, जोपर्यंत आम्ही भारत वाचला नाही, भारताचं साहित्य वाचलं नाही, तोपर्यंत आम्हाला नेमकं सेक्युलर नावाच्या पाठीमागे नेमकं राजकारण काय चाललंय हे कळलं नाही, तोपर्यंत आम्ही राष्ट्रवादीसोबत काँग्रेससोबत होतोच. कारण काँग्रेस म्हणलं की भाषणं असायचे आंबेडकर, शाहू, फुले यांचे, ते फक्त भाषणच बरं का, फक्त नावापुरतेच, त्यामध्ये काही शंका नाही. समजून घ्या मित्रांनो, जर यांना जर यांचा पुळका असला असता समाजसेवका, थोर समाज विचारवंतांचा, बाबासाहेबांचा, तर एकोणीसशे एकोणनव्वद पर्यंत त्यांनी बाबासाहेबांना भारतरत्न दिला नाही आणि बाबासाहेबांना त्यावेळेस सुद्धा एक अलग पक्ष निर्माण करून निवडणूक लढवावी लागली होती यांच्याचमुळे. आज त्या लोकांना हे सगळं विसरलंय, पण ते आम्ही विसरत नाही, कारण आम्ही तो इतिहास वाचलेला आहे. तो इतिहास रचला गेला सामान्याच्या रक्तानं, महावीराच्या रक्तानं, पण तो इतिहासाचा फायदा हे दुसऱ्यानेच घेतला, ते म्हणजे आताची काँग्रेस आपण त्याला म्हणता येईल. फक्त जातीच्या धर्माच्या नावाखाली, सेक्युलर भारतच्या नावाखाली त्यांनी काय काय पाळून ठेवलं, त्यांनी काय काय भोग आणून ठेवले नशिबाला, ते पूर्ण भारत सध्या बघतच आहे. पण जास्त करून हे प्रेम महाराष्ट्रावरती आहे, कारण ही किडच मुळात महाराष्ट्रामधून लागलेली आहे. आणि ते राऊत सांगतात मनात चालले काय, यांच्या मनात दुसरं चालणारच काय. शकुनीच्या मनामध्ये कधीच धर्म येऊ शकत नाही, कारण त्यामुळे तोच किडा आहे शकुनीमध्ये. कारण कशा प्रकारे दुर्योधनाची वाट लावायची, राजाची वाट लावायची, हे कामच शकुनीने केलेले आहे. आणि त्यापेक्षा काही वेगळं करत नाहीत हे, तेच करत आहेत. अहो हे धर्म संपवायला निघाले माणसं आहेत हे. कसं काय, कारण मग कालचंच भाषण तुम्ही ऐकलं असेल त्या महानोरचं, भाषण काय होतं? राम रामाची लायकी नाही, स्वामी समर्थ का देव आहे का, नागडा हिंडतो घरामध्ये, तर माणसं तर घरामध्ये असे चड्डीवर हिंडले, घरचे बाया काय म्हणतील? हे बघा, ह्यांना आपली संस्कृतीच नाही, ते हिंदू नाही म्हणतात. मग यांना फक्त एकच प्रश्न आहे, ते टोपीवाले आहेत, तुम्ही त्यांच्याविषयी एखादी गोष्ट बोलून बघा. तुम्ही त्यांच्याविषयी काहीच बोलत नाही, त्यावेळेस तुम्ही मूक गिळता. मग आता प्रश्न असा पडतो, नेमकं तुम्हाला मतं कुणाचे पाहिजेत? तुम्ही किती नोटंकी करताय वोटिंगसाठी? काय म्हणजे शिवरायांना ओढता मध्ये मध्ये बदलापूरचे प्रकरण पुढे आणता, पण तुमचे गुण, तुमच्या अंगातील किडे हे भारताला, महाराष्ट्राला आता हे कळत आहेत. लोकाला सगळं समजतंय, आपला कोण परका कोण, मताचं राजकारण कोण करतंय हे तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही. आणि डोक्यातला विषय आहे पवार साहेबांच्या, कधीतरी कमेंट वाचायचं काम करा. राऊत साहेब, तुमच्या पोस्ट खालील ते तर तुम्ही कमेंट वाचत चला, तुम्हाला कळेल की आपल्याविषयी लोक काय बोलतात आणि पवाराविषयी लोक काय म्हणतात. अरे जो व्यक्ती शिवरायांना जाणता राजा म्हणू शकत नाही, तो जाणता राजा नाही म्हणतो, तो आज आम्हाला ज्ञान पाण्याच्या गोष्टी करतो. एकीकडे परवा दिवशी जाऊन ते पाया पडून आले लालबागला, आणि ते परत काल हसतात त्या भाषणावरती की राम देव नाही, रामाची लायकी नाही, मंदिराची गरज काय. बघा, ते असं हे गलिच्छ राजकारण आहे आणि त्यांच्या डोक्यात काय चाललंय ते फडणवीसांना कळणार नाही म्हणे. अहो, तुम्हाला लोकांच्या डोक्यात काय चाललंय ह्या वेळेस तुम्हाला विधानसभेला कळून येईल. मित्रांनो, तुमचं एकूणच ह्या फालतू गोष्टीवरती मत काय नक्कीच कमेंट करा आणि डोक्यात पवार साहेबांचं नेमकं चाललंय काय तुम्ही हे पण सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.